नमस्कार, मी आनंदराव शैशळ शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत करत आहे. सध्याच्याला नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आहे. या ठिकाणी ardhapur तालुक्यातील शेनी या ठिकाणचा जो मुलगा मृत पावला होता त्या मुलाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी त्याचे आई वडील अमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की सी डी आर करण्यात यावा, जे सोबत मुलं होते त्यांचा तपास करण्यात यावा, कठोरात कठोर कार्यवाही व्हावी, सी आय डी चौकशीच पण व्हावी, आरोग्य जे उपकेंद्र जे आहे निमगाव यांचंसुद्धा सी डी आर काढण्यात यावा, अशा प्रमुख मागण्या आहेत त्यांच्या. आपण जाणून घेऊया की आतापर्यंत काय काय झालेले आहे. दहा जूनपासून बसलेले आहेत हे, त्यांचे आई वडील आणि नातेवाईक ह्या ठिकाणी आहेत. यांना सहकार्य करण्यात आलेले मार् मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी नांदेड तालुका यांच्या वतीने यांना सहकार्य करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत मुलाची आई आहे. तुम्ही इथं केव्हापासून बसलात आणि कशासाठी बसलेले आहात?
माझा मुलगा, माझं नाव आहे सुनीता संजय हातागळे, राहणार शेनी, तालुका ardhapur, जिल्हा नांदेड. माझ्या मुलाला दहा तारखेपासून इथं उपोषणला बसलेलो आहे, अमर उपोषण धरलेलं आहे. माझ्या मुलाला तीन मुलांना नेलेलं आहे, नातेवाईकच आहेत, आमच्या समोरून नेलेलं आहे तीन मुलांना सोबत गाडीवर फिरवलं, हिंडवलं आणि हे घ्या मामी म्हणले तुमच्या मुलाची दस्ती, तुमचा मुलगा म्हणले पाण्यात पडला. मात्र माझा मुलगा पाण्यात पडला नव्हता, त्यानं हान मार माझ्या मुलाला केली, त्याच्या अंगावर जखमा होत्या, तिकडे पोटात पाणी नव्हतं. डॉक्टरांना असे रिपोर्ट दिले, पोलिसांना काहीच केले, पोलिसांना दखल घेतली नाही. ardhapurच्या पोलीस स्टेशनला गेल्या होत्या, ardhapurचे पोलीसवाले सोबत होते, रातरशा होते, युबर आले नाही. स्वतः आम्ही अर्धा या लिमगावला नेलं. नातेवाईकाला आमचं म्हणणं आहे गुन्हेगाराला फाशीची सजा हो, आमच्या मुलाचे गुन्हेगार सापडाव. आमचा मुलगा आगाव व्यसनी कशातच नव्हता. आमचा मुलगा पुढे खात शाळेत होता, बारावी पास, ऐंशी टक्के त्याला मार्क घेतले, आर्मीमध्ये फॉर्म भरलेला आहे. शा-
राहिली, लेखी परीक्षा राहिली.
लेखी परीक्षा झालेली आहे, कॅम्प्युटर झाले, टायपिंग झालेलीच आहे त्याची, सगळे शिक्षण झालेलं आहे. मात्र आमच्या मुलाला नातेवाईकांना आमच्या मुलाचा घात केलाय, त्या नातेवाईकाला फाशीची सजा झालीच पाहिजे. असं
आता दहा जूनपासून जे आपण बसलेले आहेत, तर आतापर्यंत काय काय कार्यवाही करण्यात आलेली आहे?
शोध मुलाचा शोध घेतले, आले होते पोलीसवाले, विचारपूस केली, नरवाडे साहेब आले होते,
नरवाडे साहेब आलते, गिरी साहेब आलते, त्यानं विचारपूस केली. आता नंतर शोधायला चालू केलं तर शोध म्हणले शे मोबाईल तर ते काढलेला आहे. ते पहिल्यांदा दोघाचा आलता, नंतर एकाचा आला आणि आता एकाचा राहिलेला आहे.
लोकेशन काढण्यात आहे त्याचं, मात्र लोकेशन त्याचं काढीच ना तर आम्हाला दाखवच ना तर मेन लोकेशन वालं सापडना झालंय.
मेन याचं ते हे करणं झाले
ते म्हणाले तर त्याचा मोबाईल बंद आहे, त्याचा असं आहे. मात्र मेन लोकेशन आम्हाला प्रशांत खंडागळेच पाहिजे. प्रशांत खंडागळेनंच नेलेलं आहे माझ्या मुलाला.
आरोपींना अटक करण्यात आलेला आहे का?
नाही आलेला आहे.
नाही.
आरोपीला अटक करायचं आमचं म्हणणे आहे. आमच्या मनानं आरोपीला आणा आमच्या समोर, त्याला विचारपूस कराव, त्याला हान मार केरीच ना तर आमचा मुलगा गेला एवढा, त्या चौथा वर्ष च- चार महिने झाले तर माझ्या मुलाला जाऊन. मग आता पोलीसवाले काय येईच ना तर त्याला विचारपूस करच ना झाले तर आमचं म्हणणं असं आहे.
आम्ही कदम साहेबाजवळ गेलतो. कदम साहेबाला विचारलं, गिरी साहेबाला विचार, आपलं नरवाळे साहेबाला म्हणलं, साहेब म्हणलं आता दीड महिना गेला आहे, आतापर्यंत तुम्ही काय केलं आमचं? तुम्ही आम्हाला मायबापाला सक विचारलं काय की तुमचा मुलगा मेला कसा, काय झालं? साधं आमच्या गावामध्ये चाकू लागला तर सगळेजण गेले आमच्या गावामध्ये बघायला, पण आमच्याकडं आमचा एवढा मुलगा मरून सुद्धा कोणतं आलं नाही.
नवरा बायकोच्या
म्हणजे हे नरवाडे साहेबानं एवढं आमच्यावर कदम साहेबानं आम्हाला साधं बोलायले तर काढून गेले, साधं बोलायचं तर काढून गेले.
पोलीसवाल्यानं एका दखल घेतली नाही. डॉक्टरांना सुद्धा आहे.
आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो. दीड महिना गेला, आमचं कोणतंच काही केलं नाही. अखेरला आम्ही इथं जिल्हा परिषदमध्ये आपले इथं येऊन बसलो कलेक्टर ऑफिसमध्ये शोध काढण्यासाठी.
कलेक्टर.
आता इथून आमचं त्याला शिक्षा म्हणजे अशी करायची की तिघालाही समजा इथं फाशी दिल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणारही नाही आणि आमचा जीव गेला तरी आम्ही इथून उठणार नाही.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी आई वडिलांचा असं म्हणणं आहे की जोपर्यंत आरोपींना शिक्षा होणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणी जे उपोषण धरलेलं आहे ते आम्ही उपोषण सोडणारच नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.